रामकृष्ण हरी माऊली, कसे सगळेजण मजेत ना? तर आम्ही पण मजेत. तर बघा, आजच्या नवीन दिवसाच्या नवीन शुभेच्छा तुम्हाला. आणि आजचा दिवस म्हणजे आज खूप आनंदी दिवस आहे. पण आज आमच्या गावामध्ये समाधी संजीवन म्हणजे अखंड हरिनाम सप्ताह 7 दिवसापासून चालू आहे. तर आजचा 8वा दिवस. तर ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण पण चालू आहे आणि त्या पारायणाचे आज ना सांगताय.
उठलो.
तर आज आहे आमच्या गावातली आमटी भाकरीची पंगत. तर आपण केल्या का भाकरी का नाही का ग?
मग केलं ना.
किती वाजता उठून केल्या मग?
5.
<laughs> आज म्हणजे इतके लवकर उठलो होतो ना आम्ही का बसलं की 5 वाजताच उठून भाकरी केलेल्या आहे. कारण की आमच्या गावची अशी प्रथा आहे का आमटी भाकरीची पंगत असती आणि हा दरवर्षीचाच आमचं आमटी भाकरीची पंगत द्यावाच लागते. आणि घरोघरून भाकरी त्या पूर्ण गावाच्या भाकरी एका ठिकाणी गोळा होऊन आणि गावात आमटी बनवली जाते आणि ते पण खायला इतकी भारी आमटी असते ना. तर जवळ असले कोणी तरी आमच्या गावातली आमटी खायला. आणि आम्ही पण भाकरी बनवून घेतलेले आहे मस्त चुलीवरच्या बाजरीच्या भाकरी. तर सकाळच्या गडबडीमध्ये एवढं सगळं दाखवणं नाही झालं.
चैतू एकटी.
तर चैतू चाल पटकन.
मग तुला कशी?
तर आता आवरावरी चालली सकाळपासून. तर बघा, तर आता वाजले जवळपास 12 वाजत आलेले आहे. आणि बघा दिव्या दिव्या
चैतू चाल, शंभूचं नंतर आवरव. शंभू चाल इकडे.
आणि
शंभू यायचं नाही म्हणून राहिला.
नाही म्हणतो का, त्याला करमत नसतं. टीव्ही चालू असले पोरांना जावंच नाही वाटत. तर बघा, तर हे बघा दिव्या दिशेचं बघा कसा गेटअप झालेला आहे.
काय रुपयाला मला सांग.
आणि आमच्या चौघीचा पण असं गेटअप झालेलं आहे. आणि आता जायचंय आम्हाला गावामध्ये. तर बघा, तर आज कीर्तन कोणाचं आहे का ग?
दुर्गामध्ये साई इकडे. हा,
कीर्तन कोणाचं आहे आज शेवटच्या पारायणाची सांगते मठाधिपती आपले सरला बेटाचे रामगिरी महाराज.
रामगिरी महाराजांचा चलीचा.
तर आज त्यांचं काल्याचं कीर्तन होणार आहे.
साई इकडे,
तर काल्याचं कीर्तन ऐकायला बघा सगळे सगळे चाललेले आहे.
शंभू इकडे. हे बघ.
तर बघा शंभू पण येईना, तो रुसला रुसला काय कमून यायचं नाही रे?
चल शंभू. नाही, त्याला यायचं नाही म्हणतो तो.
अरे गावात जात राहते, कारण की ना आज शेवटचा दिवस आहे.
तुला वाजवला कोणाला? हा ना,
तर आमटी भाकरीचा प्रसाद घेण्यासाठी जावं लागत.
मी नाही पाहिजे त्याला
अरे हा, त्याला पैसे दिले तरी पण तो नाही म्हणतो यायला. त्याला पण लाडीगुड लावून न्यायचं बरं का ग.
चला.
चला बाय बाय करा, आता गावात जायचंय कारण की खूप वेळ झालेला आहे, महाराजांची यायचं उशीर झालेला आहे.
अरे आका वाट पोरायला चला.
तर चला हा.
चैतू दोन मारीत नाही चैतू.
नाही यायचं. हा म्हणे आता.
घेतल्या तुम्ही?
खायला बाई गाडीतून उतरताना चपला स्वतः जागा आहे का?
राखण मग टीव्हीची लज्जत दाखवत आला ना. आजपासून टीव्ही चालू करा मग सांगा. ते देवाच्या कार्यक्रमात सुद्धा येईल नाही म्हणतो.
तर बघा चालली गाडी आता गावात, सगळे गाडीतच बसून चालले.
हो हा.
तर चला भेटू पुढल्या नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. Bye bye.